नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. बारामती लोकसभा मतदारसंघात विशेषतः बारामती तालुक्यातील नद्यांमधून मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होते. नीरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होते, त्याचबरोबर कऱ्हा नदीमध्ये देखील जलप्रदूषण होते. त्याचबरोबर दौंड तालुक्यातील कारखान्याच्या कार्यक्षेत्रात असलेल्या नद्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात अस्वच्छ पाणी सोडलं जाते, त्यामुळे जलप्रदूषण होते. त्यामुळे खासदार सुप्रिया सुळे यांनी चिंता व्यक्त केली. आज खासदार सुप्रिया सुळे या बारामतीतील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला भेट देण्यासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांनी कारखाना प्रशासनाशी याबाबत चर्चा केली. कारखान्याच्या माध्यमातून नदीमध्ये सोडण्यात येणारं पाणी प्रक्रिया करून सोडलं जावं असे त्यांनी यावेळी म्हटले. त्याचबरोबर कारखान्याच्या माध्यमातून कोणकोणत्या उपाययोजना केल्या जाणार आहेत किंवा केल्या जात आहेत याबाबतची देखील त्यांनी माहिती घेतली. आणि कारखान्याच्या माध्यमातून अशा प्रकारे जर जलप्रदूषण होणार असेल तर ही गोष्ट मोठी चिंतेची असल्याचं देखील खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
मध्ये हे तर वर्किंग इश्यूज तर आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पोल्युशनसाठी का मला काय लक्षात येतं आहे, हा कारखाना नाही, माळेगाव किंवा सगळेच कारखाने, आता माझ्या सगळ्या लोकसभा मतदारसंघात सगळ्या ज्या वॉटर बॉडीज आहेत ऑल, म्हणजे उजनी असेल किंवा सगळ्या नद्या असतील, नाळे असतील, त्याच्यात खूप पोल्युशनचे रेकॉर्ड्स येत आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा कारखान्यांचे उल्लेख येतात. तर आपल्याकडे काय यंत्रणा आहे आणि किंवा आपल्याकडून काही त्याच्यासाठी सोल्युशन आहे, कॉन्ट्रीब्युशन पण आहे का पोल्युशनला, किंवा ते स्टॉपेजेस करण्यासाठी तुम्ही काही सोल्युशन्स किंवा काही ॲक्शन्स घेतले आहेत का? That is my most important question in this meeting.
आता आपल्याकडं दोन हजार क्युबिक मीटर म्हणजे दोन वीस लाख लिटर पाण दूषित पाण्यावर प्रक्रिया करणारी ई टी पी आहे, एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे. नव्यानंच तो रिन्यू केला लास्ट इयर. आता ह्या वर्षी परत कंडेन्सेट पॉलिशिंग युनिट, म्हणजे जे आपण रस तापवण्यासाठी जी स्टीम घेतो ती कंडेन्स झाल्यानंतर जी पाणी कलेक्ट होतं, तर ती कंडेन्सेट पॉलिशिंग युनिट बावीसशे एम क्यूबचं घेतलेलं आहे, म्हणजे बावीस लाख लिटर क्षमतेवर काम करणार असं ती ती युनिट आहे. एस टी पीचं काम आता चालू आहे, नव्यानं बसवतो आहे आपण.
S T पीचं चालू आहे अजून.
एस टी पीचं चालू आहे, म्हणजे कॉलनीतलं किंवा कारखान्यातलं संपूर्ण सांडपाणी कलेक्ट करून आपण हंड्रेड पर्सेंट, तर ती पण काम दिले.
ओके, हंड्रेड पर्सेंट.
आणि ती एस टी पीचं साधारण एक सहा सात महिन्याचा कालावधी आहे असं.
ते कधी होईल पूर्ण पण? म्हणजे वर्षाच्या आत होऊन जाईल.
हां, सी पी यूचं पूर्ण झालं आहे, ई टी पी पूर्ण झालं आहे आणि तो सुरू केला, ऑपरेशनल आहे.
ऑपरेशनल आहे सगळं.
आणि पूर्ण ट्रीटेड जे वॉटर आहे आपलं, ती ट्रीटेड वॉटर आपण आपल्या झाडांना देतो
पण म्हणजे हे झिरो पोल्युशन होईल एखाद वर्षामध्ये?
इरिगेशनसाठी. झिरो झिरो लिक्विड डिस्चार्ज होणार, zero.
Zero liquid discharge.
हां, आणि ज्या वेळेला आता डिस्टरी प्रकल्प आहे प्रस्तावित, तो झाल्याबरोबर त्याच्याबरोबर आपण इन्सिनेशन बॉयलर घेतो.
त्यामुळे जे आता डिस्टिलरीमधनं निघणारं स्पेंट वॉश वगैरे आहे ते आपण फ्युएल म्हणून वापरणार त्या बॉयलरला, त्यामुळे ती बाहेर जायचा काही विषय नाही.
माझी एवढीच विनंती आहे की सगळ्याच वॉटर बॉडीज, आणि हा काय बारामतीचा नाही, हा युनिव्हर्सल इश्यू सगळीकडे चालला आहे.
पूर्ण पूर्ण सोमेश्वर हो आहे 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 आहे.
म्हणजे तुम्ही बघता नाले असतील, उजनीच्या धरणाच्या पाण्याची क्वालिटी आता असेल, किंवा मध्ये मध्ये कोण होता तो मुलगा, त्याचा एक व्हिडिओ त्यांनी मला पाठवला होता, चंद्रभागेचं नुसतं नाही, मिथून आठवले त्यांचा खांडचा त्यांचा एक व्हिडिओ आला होता आणि त्याच्यामध्ये ते माशांचं खूप सिरियस आहे.
हम्म. हम्म. आहे आहे. चंद्रभागेचं पाणी ते फेसाळलं. मिथून आठवले, मिथून आठवले. हम्म. हम्म.
आणि मला वाटतं ते एक पब्लिक मुवमेंट म्हणून कारखान्यांनी पुढाकार घेऊन, म्हणजे ह्याही मालेगावनी सगळ्याच कारखान्यांनी मिळून ह्याच्यात काम करायचं आहे, करायलाच लागणार आहे आपल्याला.
हम्म. स्लॉट. हम्म. हम्म. करतोय आपण बरं.
आता खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि माझ्याकडे दौंडला तसे प्रॉब्लेम्स आता दिसायला लागलेत, कारण का ते सगळं पुण्याचं पोल्युशन या सगळं येतं नद्यांमध्ये, पुढे खूप प्रॉब्लेम्स येत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
सो काही करेक्टिव्ह ॲक्शन्स असेल किंवा ह्याच्यासाठी काही आमच्याकडून मदत हवी असेल, कारण का सेंट्रल गव्हर्नमेंटचं फंडिंग असेल तर प्लीज मला सांगा.
नाही, आपण घेतो, आपण करे आपल्याकडून. हम्म.
We have to do work on this.
आम्हाला आता आपल्याकडून एम एस पीचा एक मुद्दा आणि साखर एक्सपोर्ट व्हायला पाहिजे त्या चाळीस लाख टन साखर एक्सपोर्ट व्हायला पाहिजे, ते दोन मुद्दे मोठे आहेत.
तर सांगून टाकलं. हां, मग तुम्ही काय पत्र लिहिलं आहे?
पत्र लिहिले संघाच्या मार्फत, आम्ही काही इंडिव्हिज्युअल संघाच्या मार्फत देतो मी आपल्याला.
हां, संघाचा हरकत नाही, संघाची कॉपी असेल तुमच्याकडे? हां, मग दोन्ही मला द्याल प्लीज.
पाठवतो. हो हो.
कोण देईल मला? नितीन तुम्ही आहात, तुम्ही ह्यांच्याकडून प्लीज कलेक्ट करा.
मी पाठवतो. नितीनला हां.
ऑफिशियल जे असेल, कारण का त्याच्यावरच मी लेटर हेड करून मग तिथे दिल्लीला बोलेन.
हम्म, हम्म.
दोनच तुमचे विषय आहेत, एक export वाढवली पाहिजे.
दोन मोठे विषय आहेत. M S P M S P वाढवली पाहिजे, कारण गेल्या सहा वर्षात एम एस पी वाढलेली नाही आणि एफ आर पी सहा वर्षात एवढी वाढलेली आहे प्रचंड.
नाही नाही, ती तर मागणी आहेच, मी तर रोजच बोलते पार्लमेंटात.
एम एस पी नसल्यामुळं एकतीसशेनीच व्हॅल्युएशन करून आम्हाला रक्कम उपलब्ध होती, हा एक मुद्दा. आणि ह्या वर्षी हा सीझन सुरू होताना एक्क्याण्णव लाख टन साखर कॅरी ओव्हर स्टॉक होता. ह्या वर्षीचं उत्पादन वेगवेगळे अंदाज देत आहेत, तीनशे कोणाच्या कोणाच्या दोनशे ऐंशी लाख टन जरी म्हटलं तरी जवळजवळ शंभर लाख टनाच्या पुढं तो स्टॉक जाईल.
हं. हं.
मग त्यातला ॲटलिस्ट चाळीस लाख टन एक्सपोर्ट व्हायला पाहिजे.
एक मिनिट हां, सॉरी. हॅलो.